AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
शिवनेरीच्या पायथ्याशी जन्मलेले आणि जुन्नर तालुक्याच्या मातीतून उगवलेले चव्हाण कुटुंब आज महाराष्ट्रातील आदर्श कुटुंब म्हणून ओळखले जाते. या कुटुंबाने नवी मुंबईत व्यवसाय आणि उद्योगाच्या माध्यमातून स्वतःची एक नवी ओळख निर्माण केली आहे. दशरथ चव्हाण ज्यांनी आपल्या अथक परिश्रमातून आदर्श इंजिनिअरिंग या उद्योग समूहाची स्थापना केली, त्यांच्या कार्याची ओळख आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचली आहे. या समूहाने अनेक तरुणांना रोजगाराची संधी उपलब्ध करून दिली आहे आणि उद्योग क्षेत्रात एक आदर्श निर्माण केला आहे. स्वरूप चव्हाण या कुटुंबाचे नव्या पिढीतले प्रतिनिधी आपले आई-वडील आणि आजी आजोबांचा आदर्श मनी धरून शिक्षणात आपल्या नावाचा ठसा उमटवण्याचा प्रयत्न करत आहेत. जशी शेतीची मशागत केल्याशिवाय योग्य उत्पन्न मिळत नाही, तसेच कठोर परिश्रम आणि अभ्यासातूनच यश प्राप्त करता येते. स्वरूप यांनी आपल्या कुटुंबातील मूल्यांचा आधार घेऊन शिक्षण क्षेत्रातही आपला ठसा उमटवला आहे. त्यांच्या शिस्तप्रियतेमुळे आणि मेहनतीमुळे नक्कीच ते एक यशस्वी उद्योजक म्हणून पुढे येतील. आज स्वरूप यांचा नववा वाढदिवस साजरा होत आहे. त्यांच्या यशस्वी भविष्याच्या वाटचालीसाठी आम्ही त्यांना कोटी कोटी शुभेच्छा देतो. त्यांनी आपले शिक्षण, कर्तृत्व आणि परिश्रमाच्या जोरावर नवी उंची गाठावी अशी सदिच्छा व्यक्त करतो. शुभेच्छुक डॉक्टर विश्वासराव आरोटे, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ, मुंबई राज्य सरचिटणीस व संपादक, दैनिक समर्थ गावकरी. नवनाथ जाधव, कार्यकारी संपादक. संजय फुलसुंदर, महाव्यवस्थापक, AVP news group, Gavkari news group. Dasharath Chavan, Navi Mumbai जिल्हाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ. स्वरूप शरद चव्हाण यांना नवव्या वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा.